नमस्कार. आज आपण आपल्या बालपणीच्या आठवणीतील इयत्ता दुसरीच्या सन 1970 या काळातील kalvitane kay sangitle हा पाठ बघणार आहोत. पाठाचे लेखक आहे ना. ग. गोरे. kalvitane kay sangitle? तरुण जवाहरला शिकारीचा शौक होता. बंदूक घ्यावी, घोड्यावर बसावे, रानातून दौडावे आणि सावज दिसले की ते अचूक टिपावे याची त्याला भारी भारी हौस. उन्हातानातून फिरताना अंगातून घाम निथळू लागला की जवाहरला खूप आनंद होई. घरबसेपणा त्याला कधीच मानवत नसे. एक दिवस तो असाच शिकारीला गेला. बरोबर नेहमीचे सवंगडी होते. बंदूक खांद्यावर लटकावलेली होती. दिवस थंडीचे होते. सुरेख गुलाबी थंडी पडली होती. मऊ उबदार उन्हाची मजा वाटत होती. सकाळच्या उन्हात पिकावरील दवाच्या थेंबांचे मोती चमकत होते. सरसूची शेते फुलून पिवळी धमक झाली होती. जवाहरलाल शेतातून गवतातून चालला होता. तोंडाने हलकेच शीळ घालीत होता. वर आकाशातून बगळ्यांच्या माळा उडताना दिसत होत्या. पांढरे ढेरपोटे ढग अलगद तरंगत चालले होते. शेताच्या कुंपणात काही कुजबुजले की जवाहर बारीक नजरेने शोधत होता. ते काय उडाले? तो तर तित्तर पक्षी. तो कोण पळाला? तो तर लांब कान्या ससा. त्यांना कशाला मारायचे, गरीब बिचारे. आता अलाहाबाद शहर लांब मागे पडले. शेतेही संपत आली. माळरान सुरू झाले. एखादा सरळसोट अर्जुन वृक्ष किंवा चार दोन आंब्याच्या झाडांचा हिरवा पुंजका दिसू लागला. बाकी सगळे खुरट्या गवताचे सपाट मैदान. मधून मधून पुरुषभर उंचीच्या कुशाच्या गवताची बेटे. जवाहर आता अधीर होऊन झपाझप पावले टाकीत होता. येथे जर शिकार मिळाली नाही तर रिकाम्या हातांनी घरी परतावे लागणार. मग वडील मोतीलाल म्हणतील, आज बार फुकट गेलेला दिसतोय. आई म्हणेल, कशाला उन्हातानातून वनवन करायची. धाकटी कृष्णा म्हणेल, काय पण दादाची शिकार. छे छे, काहीतरी शिकार मिळालीच पाहिजे. त्याशिवाय परतण्याची भाषा नको. बगलेतल्या थैलीतली पाण्याची बाटली जवाहरने तोंडाला लावून अर्धी संपविली. कपाळावरून मानेपर्यंत आलेले घामाचे ओघळ पुसून तो पुढे चालू लागला.
एवढ्यात डाव्या अंगाचे गवत हलले. तेथे कोणीतरी जनावर खास आहे. जवाहरलालची बंदुकीवरची पकड घट्ट झाली. तो गवताआडून हळूहळू पुढे सरू लागला. गवत पुन्हा हलले. आता चांगलेच हलले. खसखस झाली आणि गवतामधून एक शिंगाड्या काळवीट बाहेर पडला. काय ऐटदार दिसत होती त्याची शिंगे. त्याचे कान चारी दिशांना वेध घेताना कसे मागेपुढे होत होते. आपली वाकदार मान उंच करून तो अशा झोकात उभा होता की सूचना मिळताच चौखूर निघता यावे. जवाहर होता तिथेच थांबला. तो त्या काळविटाकडे पाहू लागला. काळविटाच्या मागोमाग त्याची मादी बाहेर आली आणि मादीच्या मागोमाग तिचे दोन बछडे. तेही बापासारखेच. कानोसा घेण्याचा प्रयत्न करीत होते. ते वारा हुंगत होते. आपल्या शेपट्या लुगूलुगू हलवीत होते. जवाहरच्या समोर एक हरिण कुटुंबच उभे होते. आपल्या घरच्यासारखेच. आई, वडील आणि भावंडे. शिकार करावी की सोडून द्यावी? बार टाकावा की बंदूक परत खांद्याला अडकवावी? जवाहरलाल विचारात पडला. काळविटाला चाहूल लागली आणि तो सपाट्याने निघाला. चौकड्या मारत वारा पीत निघाला. पाठोपाठ मादी आणि बछडे. हरणे पळतात की पाखरे उडतात कळेना. आता बार टाकला नाही तर शिकार हातची गमावली असे होणार होते. जवाहरलालला अधिक विचार करायला वेळच नव्हता. त्याने बंदूक उचलली, नेम धरला आणि चाप ओढला. ठो! बारचा आवाज रानोमाळ गेला. बंदुकीच्या नळीवरचा धूर हवेत विरला. जवाहरने पाहिले, चाराऐवजी तीनच हरणे पळताहेत. तो त्यांच्या दिशेने धावत निघाला. बाराचा आवाज ऐकून जवाहरचे मित्रही त्याच्या दिशेने निघाले. 50 पावलांवर तो धिप्पाड काळवीट भूमीवर कोसळला होता. त्याच्या बगलेतून रक्ताची धार लागली होती. जवाहर जवळ जाऊन पाहतो तो शेवटची धाप लागून त्याच्या बगला उडत होत्या. मान लुळी पडली होती. ती ऐटदार शिंगे मातीत पुरली होती. जवाहरने त्याची मान सरळ केली तेव्हा त्याच्या काळ्याभोर डोळ्यांतून पाणी वाहत होते. त्याचे डोळे जणू जवाहरला म्हणत होते, का मारलंस रे मला? मी तुझं काय वाकडं केलं होतं? दुसऱ्याच क्षणी त्याने डोळे मिटले. ते पुन्हा उघडले नाहीत. काळविटाचे डोळे जे बोलले ते जवाहरला समजले होते. त्याने बंदूक खोलून उरलेली काडतुसे फेकून दिली. यापुढे शिकार करायची नाही असे त्याच्या मनाने ठरवले. जवाहरलालजींनी नंतर कधीच शिकार केली नाही.